बहुजन महोत्सव 2025 संदर्भात पत्रकार परिषद आयोजित. बदलापूर, 19 मे 2025 येत्या बहुजन महोत्सव 2025च्या आयोजनासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. ही पत्रकार परिषद बहुजन महोत्सव समितीतर्फे घेतली गेली. महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध सामाजिक कार्यकर्ते, संघटना, महिला मंडळ, युवा आणि विद्यार्थ्यांनी सहभागी करण्याचा YR Londhe यांचा मानस आहे. बहुजन महोत्सव साजरा करण्याची रूपरेषा मांडली जाणार असून विविध कामांसाठी संयोजन समितीचे गठन देखील होणार आहे. बहुजन महोत्सव समितीचे अध्यक्ष YR Londhe यांनी सर्व बहुजनवादी संघटना, सामाजिक संस्था, बचत गट, राजकीय पक्ष, उद्योजक, अधिकारी, कर्मचारी, बेरोजगार युवक, समाजातील सर्व स्तरांतील व्यक्तींनी या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून महोत्सवासाठी सहकार्य मिळावे म्हणून आवाहन केले. ही पत्रकार परिषद संघर्ष योद्धा निलेश येवले, प्रदेश प्रभारी, इंडियन लीगल प्रोफेशन असोसिएशन, महाराष्ट्र राज्य यांच्या विशेष उपस्थितीत पार पडली. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.
सर, बहुजन महोत्सव बदलापूर शहरात पहिल्यांदाच होत आहे. कशा प्रकारे एकंदरीत वातावरण निर्माण होत आहे?
सर्व बहुजनवादी बदलापूरकरांना नम्रपणे आवाहन करतो की आपला बहुजन महोत्सव फार मोठ्या संख्येने इथं साजरा होणार आहे. त्याची तयारी खूप जोरदार सुरू आहे आणि आमचे सर्व पदाधिकारी, चलो बुद्ध की ओर संघाचे, आपले सर्व बहुजनवादी संघटना यांच्या माध्यमातून आमची जोरदार अशी तयारी सुरू आहे. आर्थिक मदत वगैरे सर्व संघटना आम्हाला करीत आहेत. आमचं तशा प्रकारचं प्रबोधन झालेलं आहे सर्व लोकांचं आणि आम्ही सर्व बहुजनवादी, अहिल्याबाई होळकर असतील, माता रमाई असतील, आपल्या माता जनाबाई असतील, जिजाऊ माता असतील, या सर्व बहुजनांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला आणि आपले सर्व संत, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत नामदेव, तुकाराम महाराज असे सर्व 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 संतांचं अनुकरण आम्ही करणार आहोत. आणि आम्ही चलो बुद्ध की ओर संघाच्या तर्फे आम्ही बहुजन महोत्सव उत्सव समितीला 5,000 रुपयाचे देणगी आम्ही देत आहोत. धन्यवाद.
आता समजा फॉर एक्झाम्पल कधी समजा पाऊस पडला तर त्याचं एक मोठं एक अडचण आहे लोकांना, नागरिकांना एक चिंता पडेल की जर पाऊस पडला तर काय. त्यासाठी आम्ही व्यवस्था केलेली आहे. जर या दरम्यान काही पाऊस पडला, काही अडचण झाली, पावसाचे प्रमाण जास्त असेल तर हाच कार्यक्रम श्रीजी हॉल कात्रप घोरपडे मैदान या ठिकाणी होणार आहे. तर सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तसं आमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्ही तसं सर्वांना माहिती देणार आहोत, तर तशी आपण सर्वांनी नोंद घ्या.
अर्थात आपण बघितलं
त्यासाठी आम्ही नागरिकांना, सर्व बदलापूरकरांना आवाहन करतोय की पुढील संपर्कावरती कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण संपर्क करायचा आहे, जेणेकरून आपण या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊ शकता. 8087327134, 8087327134 हा एक नंबर आहे. दुसरा नंबर आहे 9371031017, 9371031017. आणि तिसरा नंबर आहे 9323482848. असे तीन नंबर आम्ही दिलेले आहेत. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा असेल, नृत्य स्पर्धा असेल, त्यानंतर रांगोळी स्पर्धा असेल, अजून काही इतर कार्यक्रमामध्ये तुम्हाला डान्स असेल, त्याच्यामध्ये सहभागी असेल तर या संपर्क करा. तुम्हाला स्कॅनर पाठवला जाईल, तुम्ही ते फॉर्म भरून घेतले जातील आणि तुम्हाला लगेचच संपर्क आमची समिती करणार आहे.
अर्थात तर नसेल नागरिकांना कसा कार्यक्रम आहे?
मॅडम, आमचे निलेशदादा येलवे, आतापर्यंत आम्ही बदलापूरमध्ये जवळ 20 ते 25 वर्षापासून आम्ही राहतो आणि 20 ते 25 वर्षापासून ह्या बदलापूरमध्ये सगळे महोत्सव होत आहेत. आगरी महोत्सव होतो आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महोत्सव होतो आहे, पण बहुजन महोत्सव आतापर्यंत कुणी त्याच्यामध्ये कोणाची हिंमतच नाही झाली. तर म्हणून आमच्या निलेशदादा येलवेनी एक संकल्पना निर्माण त्यांच्या मनात आली की बाबा, आतापर्यंत बहुजन महोत्सव कोण करत नसतील तर आपण करायला तयार आहोत. आणि मी आमची बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 628 बदलापूर पूर्व पश्चिम ह्या शाखेच्या वतीने मी माझ्या सभासदांना मी ह्या बहुजन महोत्सवामध्ये मी आणण्याचा प्रयत्न करीन आणि माझ्याकडून एक छोटीशी आंदोलन निधी म्हणून मी आपल्या ह्या महोत्सवासाठी एक 5,000 म्हणून आमचे अध्यक्ष लोंढे साहेब यांच्याकडे संपर्क करतो. आणि मी ह्या संघटनेशी जेव्हापासून जुळलो तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर सतत आहे, परंतु मी माझ्या संघटनेला त्यांच्याबरोबर तिथपर्यंत आणीन आणि माझा बहुजन समाज सगळ्या जाती धर्माला आम्ही एकत्र करून आम्ही सकत्र हा कार्यक्रम सक्सेस करून दाखवू, ही मी माझी गॅरंटी देतो. आम्ही सगळे मिळून
30 तारखेला विद्यार्थ्यांसाठी आपल्या बहुजन महोत्सवामध्ये गुणगौरव सोहळा व चित्रकला स्पर्धा असे विविध कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यानेकरून बदलापूरमधल्या तमाम किंवा बदलापूरच्या बाहेर तमाम विद्यार्थ्यांना त्यांची कला प्रदर्शित करता येणार आहे आणि ते करून ते त्यांचं नाव देखील मोठं करू शकतात आणि त्यांची ओळख देखील समाजामध्ये निर्माण करू शकतात. तर मी तमाम बहुजन विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या बहुजन महोत्सवमध्ये सामील व्हायचे.
कॉन्टॅक्ट डिटेल्स.
बहुजन महोत्सव पार पडणार आहे बदलापूरमध्ये, काय आवाहन असणार आहे नागरिकांना?
मी सर्वप्रथम मी आशा साळवे, भारत मुक्ती मोर्चा ठाणे जिल्हाध्यक्ष महिला संघाच्या माध्यमातून मी कार्यरत आहे. आणि ह्या बहुजन महोत्सवमध्ये सर्व म्हणजे इथे तर खरंच सर्वांना आनंदच झाला पाहिजे, कारण आपण सगळे बहुजन एकत्र येतोय म्हणजे एकी दिसून येणार आहे. म्हणतात ना, आपण शाळेमध्ये नेहमी सुविचार असायचा की एकीचे बळ मिळते फळ, तसे हे या माध्यमातून एकी दिसून येणार आहे आणि महिलांचा पण सहभाग जास्तीत जास्त असणार आहे. आणि होम मिनिस्टर सारख्या खेळ पैठणीचा सुद्धा महिलांसाठी आयोजित केला आहे. म्हणजे चांगलाच उपक्रम आहे. या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र यावं आणि ह्या कार्यक्रमाला मी माझं कार्य म्हणजे मी सहभाग पण घेणार आहे आणि महिलांना पण प्रोत्साहित करणार आहे या माध्यमातून. धन्यवाद.
येस, काय सांगाल सर, बहुजन महोत्सव बदलापूर शहरात पहिल्यांदाच होतोय, कशा प्रकारे एकंदरीत शुभेच्छा असतील आणि काय वाटचाल असेल?
बहुजन महोत्सव म्हणजेच बहुसंख्येने एकवटलेल्या लोकांचा महोत्सव. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनी जे आपल्या महाराष्ट्रात समतावादी राज्य निर्माण करावं या दृष्टिकोनातून त्यांनी जे स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीचं आपल्या बदलापूरचे संघर्ष योद्धा निलेशदादा येवले यांनी आयोजन केलेल्या ह्या कार्यक्रमाचं उद्दिष्टच असं आहे की आपल्या बदलापूर शहरामधील विविध जातीचे, विविध धर्माची सर्व ज्यांच्याकडे काही कला असतील, नृत्य सादर करणे वगैरे विविध कलांना एकवट त्यांना कुठेतरी व्यासपीठ निर्माण करावं, वाव भेटावी अशा दृष्टिकोनातून उद्दिष्टातून निलेशदादा येवले यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यांच्या मागचं उद्दिष्ट, मुख्य उद्दिष्ट हेच आहे की सर्व जाती धर्माची लोकं तिथे एकवटली पाहिजे आणि समतेचं राज्य निर्माण कसं व्हावे या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नांना बदलापूरकरांनी नक्की पाठिंबा द्यावा आणि या कार्यक्रमाला कुठेतरी यश मिळावं एवढीच विनंती आणि आव्हान मी बदलापूर शहराच्या लोकांना करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर, काय सांगाल शॉर्टमध्ये, कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
मी शाहीर संजय गायकवाड या नात्याने आमचे धम्मबंधू निलेशदादा येलवे अतिशय सुंदर उपक्रम राबवलेला आहेत, राबवण्यात घेत आहेत. त्यांचा मी शाहीर या नात्याने आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी प्रोग्रामला जाईल त्या त्या ठिकाणी त्यांचा मी उल्लेख केलेलाच आहे. कालही 18 तारखेला आमचा चलो बुद्ध केअरच्या माध्यमातून जयंती साजरी करण्यात आली, तिथेही मी सांगितलं, तिथेही माझी पूर्ण ऑर्केस्ट्राची टीम होती. मी आमच्या 29 तारीख ते 1 जूनपर्यंत कार्यक्रम राबवण्यात येईल असं मी सर्वांना आवाहन केलेलं आहे. अजूनही पुढे आवाहन करीन. एक मला सुचलं, मी आपल्याला सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. इधर उधर भागने की कोशिश मत कर यारो, इधर उधर भागने की कोशिश मत कर यारो, सच्चाई पे चलना है तो हमारे चलो बुद्ध के और संकट में आने की, चलो बुद्ध के संकट में आने के लिए नेक काम कर. अरे भीमजी ने दिया है, भीमजी ने दिया है और बहुजन मुक्ति पे चलना, बहुजन मुक्ति पे आओ. और इतिहास में और जब इलेक्शन जब आता है ना और ईवीएम उठा के पटकने की बात कर, ईवीएम उठा के पटकने की बात कर. एवढंच बोलून मी आपल्याला संपवतो.
महाराष्ट्रामध्ये अगदी थोडक्यात सर.
ह्या बहुजन महोत्सवाला बदलापूरमधील तमाम OBC, SC, ST मुस्लिम सर्व बांधवांनी मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी यावं, कारण हा महोत्सव जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे जो मानवतावाद आहे, परिवर्तनवादी आहेत, संविधानवादी आहेत, त्यांनी त्यांनी ह्या महोत्सवाला येणं फार गरजेचं आहे. ह्या महोत्सवामधून आम्ही राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आपण ह्या महोत्सवामध्ये संत जे जे आतापर्यंत संत होऊन गेलेले आहेत, महापुरुष होऊन गेलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी बहुजनांसाठी त्या महान त्याग केलेला आहे, आपलं आयुष्य कुर्बान केलेलं आहे, वेचलेलं आहे, त्या सर्व महापुरुषांची गाथा त्या ठिकाणी सर्वांना ऐकायला मिळणार आहे. त्यामुळं येथील बदलापूर तमाम बहुजनांनी या ठिकाणी माझं आग्रहाचं त्यांना निमंत्रण आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
तारीख काय असणार आहे आणि नेमकं कधी होणार आहे, टायमिंग काय असणार आहे?
ठिकाण पण सांगितलं.
ठीक आहे.
ह्या कार्यक्रमाची तारीख आहे 29 तारीख, 29 मे ते 1 जूनपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. 29 मेला भव्य दिव्य असं उद्घाटनाचा कार्यक्रम होईल आणि 1 तारखेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. आणि
बहुजन महोत्सव हा पहिलाच उपक्रम आपण राबवत आहोत आणि त्यासाठी मी सर्व आपल्या बदलापूरमधल्या नागरिकांना आवाहन करते की बहुजन समाजातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. विशेष करून महिलांसाठी आम्ही हा एक उपक्रम, एक कार्यक्रम राबवत आहोत. 29 मे हा पहिलाच दिवस आहे. त्या दिवशी महिलांसाठी सकाळी रांगोळी स्पर्धा असणार आहे, तसेच सायंकाळी खेळ पैठणीचा हा एक उपक्रम आम्ही राबवलेला आहे. तर मी आपल्या बदलापूरमधल्या सर्व बहुजन समाजातील महिलांना विनंती करते, आवाहन करते की यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.